स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ.
नमस्कार, मी दीपाली कानसे, MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याला अनेक ठिकाणी सुंदर आणि आकर्षक देखावे पाहायला मिळतात. लालबाग येथील प्रसिद्ध रंगारी बदक चाळीत यावर्षी सुद्धा दरवर्षीप्रमाणे खास देखावा साकारला गेलाय. या मंडळाचे सरचिटणीस गणेश काळे आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत. यावर्षी आम्हाला एक खास देखावा पाहायला मिळतोय. अक्कलकोट गाव तुम्ही साकारलंय, तर काय सांगाल या देखाव्याविषयी?
रंगारी बदकचा सर्वांना माहितीच आहे, पौराणिक, धार्मिक, पारंपरिक आणि आपली संस्कृती जपणारा एकमेव मंडळ आहे. गेल्या 84 वर्षीचं आमची जी परंपरा आहे ती कायम ठेवत यावर्षी संत परंपरेचा एक भाग आम्ही अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनाचं कथानक या ठिकाणी साकार केलेलं आहे. हे कथानक साकार करताना आम्ही एक सामाजिक बांधिलकी देखील जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण इथे पाहू शकाल, आम्ही एक छानसं या ठिकाणी अक्कलकोटचा देखावा उभा केलेला आहे, एक गाव उभं केलेलं आहे आणि हे गाव दाखवताना आम्ही पर्यावरणपूरक अशा पद्धतीने याची सजावट केलेली आहे. पर्यावरणाचं आम्हाला एक प्रकारे संवर्धन आणि जतन लोकांनी करावं या माध्यमातून आम्ही हा प्रयत्न करतोय आणि ते लोकांना अनुकरण करावं असं आवाहन देखील करतोय.
यावर्षी अक्कलकोटचा देखावा करायचा आहे, मंडळाने कधी आणि कसं ठरवलं?
आपण पाहत असाल, गणेशोत्सव काळामध्ये असंख्य गणसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते जे नोकरी, व्यवसाय सर्व गोष्टी सांभाळून महिनोन महिने इथे ही सेवा करत असतात आणि प्रत्येक कामामध्ये अडचणी निर्माण होतात, काही गोष्टी अशक्य असतात. त्यावेळेला एक शक्ती असते जी आपल्याला म्हणत असते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ती शक्ती म्हणजे गणराया स्वामी समर्थ. ते आपल्याला प्रेरणा देत असतात की तुम्ही परमेश्वराची निस्सीम भक्ती करताय, इथे मंडळाचं काम करताय, याचाच अर्थ तुम्ही परमेश्वराची सेवा करताय. आणि त्या भावनेतून आमचं हे ब्रीदवाक्य आमच्या लक्षात आलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य शक्य करतील स्वामी. या वाक्यातूनच या वर्षी आम्हाला स्वामी समर्थांचं कथानक जर आपण सादर केलं तर त्यांचे संदेश आणि त्यांची जे विचारवाणी आहे ती आम्हाला सर्वश्रुत सर्वांपर्यंत न्यायची होती. त्यासाठी यावर्षी आम्ही हे कथानक सादर केलं.
किती दिवस लागले मंडळाला हा भव्य देखावा साकारायला?
हा भव्य देखावा साकार करायला महिना लागला, पण प्रत्येक कामाची विभागणी आहे. या ठिकाणी जी आपण सजावट पाहताय ही सजावट चित्रपट कला दिग्दर्शक सुप्रसिद्ध राष्ट्रपती पदक विजेते सुमित पाटील यांनी साकार केलेली आहे. आपण इथे छानशी अशी जी लंबोदराची सुंदर सुबक जी मूर्ती पाहताय ती दिनेश सारंग यांनी साकार केलेली आहे. इतर कथानकं आहेत, प्रत्येकाचा विभाग वेगवेगळा आहे, कामकाज वेगवेगळं आहे. सगळ्यांनी एकत्रित मिळून 1 ते 2 महिने अथक परिश्रम घेऊन आज या ठिकाणी एक छानसा असा देखावा तुम्ही या ठिकाणी बघू शकताय.
या देखाव्यासोबत आम्हाला मूर्तीचं पण वेगळं पण जाणवतंय, म्हणजे गणपती बाप्पा आणि स्वामी समर्थ या दोघांची मिळून ही मूर्ती तयार झालेली आहे. तर कसं ठरलं, ही मूर्ती कशी तयार?
स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाचे खूप दाखले आहेत, खूप संदर्भ आहे, पण आपण गणेशोत्सवामध्ये कोणती कथा घ्यायची, त्याला एक ब्रह्मांड नायकाला विश्वविनायकाची कशी जोड देता येईल, त्यांचा समन्वय कसा आपण करता येईल, त्यामधून हे कथानक निर्माण झालेलं आम्हाला लक्षात आलं की स्वामी समर्थांचं प्रकट दिन हे देखील गणरायाच्या साक्षीने झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला हे कथानक यावर्षी की आज एकाच मंचावरती विश्वविनायक आणि ब्रह्मांड नायक लोकांना एकत्रित पाहता येत आहेत, हेच या कथेचं मुख्य सार आहे असं मला म्हणावं.
हा इतका भव्य देखावा सगळ्या पर्यावरणपूरक वस्तूंनीच तयार केला गेलाय. तर कोणकोणत्या वस्तूंचा वापर झाला देखावा तयार करण्यात?
हा देखावा तयार करताना आम्हाला यावर्षी स्वामींच्या विचारांमध्ये एक महत्त्वाचा विचार म्हणजे पर्यावरणाचं स्वच्छता आणि आपलं मन स्वच्छ आणि आपला परिसर स्वच्छ हे ठेवणं फार गरजेचं आहे. आपण सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे. आपण एक मनुष्य समाज प्राणी आहे, तर त्याने सामाजिक बांधिलकी म्हणून या पर्यावरण आपण पाहताय. इथे तुम्ही बघताय वटवृक्ष आम्ही एक प्रतीक उभं केलेलं आहे. वटवृक्ष हे 100% ऑक्सिजन देणारं वृक्ष, त्याला वॉकिंग ट्री म्हणतात. आम्ही या ठिकाणी लोकांना आवाहन करतोय की हे वटवृक्ष म्हणजे स्वामी वृक्ष आहे, त्याचं जतन करा, संवर्धन करा, त्याची लागवड करा, जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखता येईल. त्याचबरोबर इथे आम्ही पडदा, रंग, पुठ्ठा, लाकूड आणि आपण बांबू अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकाल छानसा असा देखावा केला आहे. तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावर बघाल, एवढ्या मोठ्या स्वरूपात पर्यावरणपूरक प्रवेशद्वार बनवणं हे फार चॅलेंजिंग गोष्ट आहे. ते आमच्या सजावटकारांनी अतिशय उत्तमपणे साकार केलेला आहे. आमचा उद्देश साध्य झालेला आहे. इथे आलेला भक्त हा नवसपेक्षा इथून एक चांगला संदेश घेऊन जातो आणि आमची अपेक्षा अजून वाढते की पुढच्या वर्षी अजून एक चांगल्या काहीतरी प्रेरणा आम्हाला येते, एक नवीन संदेश देण्याचा, तेच आमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you. रंगारी बदक चाळीतील हा सुंदर देखावा आपण पाहिला. तुमच्या घरी सुद्धा यावर्षी असा सुंदर आणि पर्यावरणपूरक देखावा साकारला गेला असेल तर तुम्ही 2 लाखांपर्यंतची बक्षिसे जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला MahaMTBच्या इको फ्रेंडली गणेश उत्सव स्पर्धेत सहभागी व्हायचे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन मधल्या लिंकवर क्लिक करा आणि MahaMTBच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्या.